रामकृष्ण हरी. आता तुझ सांगू तमाचे कौतुक, धनंजया ऐक एकचित्ते. तमोगुणाचे ते येताची पडळ, व्यापार सकळ मंदावती. तमोगुण जाण मेघकाळ घोर, मोहरूपी घोर रात्रीतील. तमा ते जीवन मेळे अज्ञानाचे, भोलोनिया नाचे विश्वजेणे. अविचार हाच याचा महामंत्र, हे तो मद्यपात्र मूढतेचे. असो हे जीवासी मोहिनी घालोन, टाकी जखडोन चौबाजूंनी. देहात तेची आत्मा मानिती जे कोणी, तयासी बंधनी घाली ऐसे. शरीरी सर्वत्र माजता हे एक, राहेना आणिक तुझे तेथे. सर्व इंद्रियांसी येतसे जडत्व, मनासी मूढत्व तमोगुणे. आळसाचा जोर वाढोनिया फार, येऊ लागे भर जांभयांसी. करू नये काही असावे सुस्थित, आळेपिळे देत ऐसे वास वाटे. पाचारिल्या विण बोले ओ म्हणून, दृष्टी उघडोन बैसे जरी. तरी देखेना तो तमोगुणी काही, पडोनिया राही सुस्तपणे. ना बोले ना हाले मुरकुंडी मारून, बैसे रात्रंदिन धोंडा जैसा. कोसळोनी पळो वरी नभप्रांत, किंवा पाताळात जाओ पृथ्वी. परी उठावे हे येईना येईच ना मनी, राहतो झोपोनी सुस्तपणे. ऐसा होता सुस्त काय ते उचित, काय अनुचित हेही नेणे. राहावे लोळत जेथच्या तेथेच, ऐसी बुद्धिसाच तयाची गाठ. टाको टेकोनिया गाली तळहात दोन्ही, मस्तक घालोनी गुडघ्यात. झोपे माझी गुंग आवडीने होई, मग स्वर्ग तोही तुच्छ लेखी. होऊनी चिरायू झोपोनी राहावे, घेतसे हा जीवे छंद एक. किंवा वाटे जाता कलंडे तो जेथे, तया वाटे तेथे झोपावेच. अमृत आणोनी मग दिले कोणी, तरी धिक्कारोनी दूर लोटी. आंधळ्याने जैसे होऊनी संतप्त, आवेशे धावत सुटावेगा. तैसा बलात्कारे करी ज करी जरी काही, तरी ते सर्वही तरी ते सर्वही ज्ञानशून्य. कैसे केव्हा काय कोणाशी बोलावे, नेणेची वागावे कोठे कैसे. साध्या साध्याचाही करीना विचार, तमाचा संचार होता अंगी. सर्वही वणवा टाकोनी टाकीन पुसोन, पंख झडपोन एकदाची. ऐसी मनी हाव धरोनिया वेणी, पतंग तो उडी घाली जैसा. तमोगुणी तैसा होऊनिया पिसा, अचाट सहसा प्रवर्तेगा. करू नये ते ते करावया धावे, त्वेषाची हवे भरोनिया. काय सांगू फार ऐसा अनिवार, प्रमादीच भर असे त्याचा. एवं निद्रालस्य प्रमाद हे तीन, पश पाश आवळोन जोरदार. देख तमोगुण बांधोनिया घेत, उपाधिरहित शुद्ध जीवा.
काष्ठालागी अग्नी व्यापोनिया राही, मग दिसे तोही काष्ठाकार. किंवा घटामाजी राहिले आकाश, तया घटाकाश ऐसे नाव. ना तरी भरले सरोवर जळे, चंद्रत्व बिंबले तेथे जैसे. तैसे स्वयंसिद्ध आत्मतत्व शुद्ध, गुणाभासी बद्ध झाले वाटे. देही कफवात हो हारोनिया पित्त, कोपता संतप्त देह जैसा. किंवा ग्रीष्म आणि वर्षाकाळ मास, सारोनी बाजूस दोहा तेही. मग हिमकाल बळावतो जेव्हा, आकाशही तेव्हा थंडगार. किंवा स्वप्न आणि जागृतीही दोन, सर्वथा लोपोन धनंजया. गाढ निद्रा येता क्षण एक पाही, चित्तवृत्ती तीही जड होय. तैसी रजतमे हरपोनी दोन्ही, तत्सत्व बळावोनी राहे जेव्हा. तेव्हा पार्था जाण सुखी मी सज्ञान, ऐसा अभिमान धरी जीव. सत्व आणि रज लोपोनी केवळ, वाढताची बळ तमासे ते. जीव सर्वथैव राहेना सावध, करी नानाविध प्रमादाते. तेवी सत्वतम घालोनी पोटात, होता बळवंत रजोगुण. कर्माविण काही चांग दुजे नाही, ऐसे मानी देही देहराज. आता रजतमा जिंकोनिय पार्थ, सत्व वळावता ऐसे होय. रिगता वसंत ज्यापरी अर्जुना, सुगंध माविना पद्मदली. तैसी अंतरात प्रज्ञा ओतप्रोत, भरोनी फाकत चोहीकडे. सर्वेंद्रिया ठाई विवेक जागृती, डोळस ते होती हात पाय. राजहंसाची चोचीचे जे टोक, निव निवडिते देख क्षीरनीर. तेवी दोषादोष विवेकी साचार, इंद्रिये तत्पर होती त्याची. होऊनी पायीक तयाची घरी, स्वये सेवा करी संयमन. ऐकू नये ते ते वगळीती कान, स्वयेशी आपण धनंजया. पाहू नये जे जे दृष्टीस ते गाळी, अवाच्य ते टाळी जीभची गा. ठाकेना निषिद्ध इंद्रियासमोर, जैसा का अंधार दीपापुढे. महानदी जैसी वर्षाकाळी भरे, तैसी बुद्धी ठरे सर्वशास्त्री. भरोनिया राहे सर्वत्री सर्वत्र आकाशी, चंद्रप्रभा जैसी पौर्णिमैस. तैसी ज्ञान ज्ञानीवृत्ती फाकते सर्वत्र, वासना एकत्र होऊनिया. मना लागी येई विषयांचा वीट, पडोनी ओहोट प्रवृत्तीसी. जाण पार्था देही सत्वगुण वाढे, तयाचे उघड लक उघडे लक्षण हे. ऐशा स्थिती माझी जरी देह जाय, तरी गती काय तेही सांगू. असोनी ऐश्वर्य अपार औदार्य, आणि काही धैर्य वसे अंगी. तरी का न व्हावी इहल इहलोकी कीर्ती, आणि सुखप्राप्ती परलोकी. सणा सुकाळात स्वर्गातून भला, पाहुणा पातला आवडता. तरी तयाहून दुजे भले चांग, धनंजया सांग काय ऐसे. तैसी होय वृद्धी सत्वाची देहांती, तरी तया गती दुजी कोठे. शरीर सांडोन जेका भोगस्थान, निघे तो निघे जो आपण एकाएकी. गुणश्रेष्ठ सत्व घेऊनी सांगाती, तया लाभे गती सत्वाचीच. काय सांगू फार जया सत्वी असता, तया ज्ञानवंता माझी जन्म. राजा राजैश्वर्य पार्व राजा राज ऐश्वर्य पर्वती पातला तरी तेथे त्याला काय उणे. ना तरी या ना तरी येथीचा दीप तेथे नेला तरी का मुकला दीप दीपत्वासी. तैसी जयाची ती सत्वगुणशुद्धी ज्ञानासवे वृद्धी पावोनिया. पाहू लागे बुद्धी विवेकी निशंक महत्त्वाधिक विचारोनी. मगन होय तयात विचारासकट जयाचा शेवट ब्रह्मपदी. वेदांती छत्तीस वर्णिली जी स्पष्ट पाहून त्याहून जे श्रेष्ठ सदा सदतीसावे. ना तरी सांख्यांची चोवीस जी तत्वे त्याहून जे नवे पंचवीसावे. किंवा सत्वाधिक तीनही लोपून स्वभावे जे पूर्ण उरे चौथे. तेची परब्रह्म सर्व सर्वोत्तम जाहले सुगम जया लागी. तयांची कुळी तया सत्ववंता लाभे जन्म पार्था निरुपम. याच परी जेव्हा तम आणि सत्व खचोनी महत्व रजासिये. जय जय रघुवीर समर्थ.